नमस्कार. वर्ग 2च्या ज्यांच्या जमिनी आहेत त्यांच्याकरता एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी आपल्या राज्य शासनाने वर्ग 2 जमिनी वर्ग 1 करण्याकरता प्रारूप नियम प्रसिद्ध केले होते. त्या नियमांवर 2 मार्चपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या होत्या आणि तो कालावधी संपल्यानंतर आता त्या नियमांचे अंतिम मसुदा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि या नियमांचा वापर करून विविध वर्ग 2 जमिनी वर्ग 1 मध्ये रूपांतरित करता येणार आहेत. आता याचा मुख्य फायदा काय, तर वर्ग 2च्या ज्या जमिनी असतात त्यांच्या धारणेवर आणि हस्तांतरणावर कोणते ना कोणते निर्बंध असतात. म्हणजे त्याचा वापर किंवा हस्तांतरण आणि खरेदी विक्री करण्यास तेवढीशी मोकळीक नसते. पण वर्ग 2ची जमीन एकदा का वर्ग 1ची झाली की अनियंत्रित धारणा प्रकारात ती येते. त्या धारणेवर किंवा त्याच्या वापरावर, त्याच्या हस्तांतरणावर, खरेदी विक्रीवर कोणतेही निर्बंध असत नाहीत. म्हणूनच वर्ग 2ची जमीन वर्ग 1 जर करता येत असेल, तशी कायद्यात सोय असेल तर ते त्या धारकाकरता अत्यंत महत्त्वाचं असतं. आता हे नवीन नियम जे प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत ते प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत 4 मार्च 2025 रोजी. आता या नियमांचा फायदा कोणाकोणाला मिळेल ते आपण बघूया. आता याच्यात असं म्हणतात, या नियमातील तरतुदींप्रमाणे भोगवटदार वर्ग 2 किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या शासकीय जमिनीच्या प्रदानानंतर त्या जमिनींचा मूळ मंजूर प्रयोजनार्थ प्रत्यक्ष वापर सुरू होऊन 5 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यानंतरच त्या भोगवटदार वर्ग 1 करता येतील. म्हणजे हा फायदा किंवा या नियमांचा फायदा सरसकट सगळ्यांना मिळणार आहे का, तर नाही. तर वर्ग 2च्या जमिनी ज्या आहेत आणि ज्याच्या करता त्या देण्यात आल्या होत्या त्याचा वापर प्रामाणिकपणे 5 वर्ष जर झाला असेल तरच या नियमांचा फायदा घेऊन वर्ग 1च्या त्या जमिनी करता येणार आहेत. त्याचप्रमाणे अर्ज असा जर प्राप्त झाला तर जिल्हाधिकारी आणि अशा जमिनीचा तपशील आणि अशा जमिनी प्रदानांच्या अटी आणि शर्तीचं उल्लंघन झालंय का हे सुद्धा तपासण्यात येईल. जर उल्लंघन झालं असेल तर ते मग नियमानुकूल झालंय का, मग नियमानुकूल करता येईल का, हा सगळा पुढचा भाग असेल. पण जर नियमानुकूल म्हणजे तुम्ही काही भंग केलाच नसेल तर तुम्हाला नियमित करायला काही अडचण येणारच नाही. त्याच्यानंतर त्यांनी या सगळ्यामध्ये तुमच्या दराचे तक्ते दिलेले आहेत. आता तक्ते म्हणजे काय हे आता सगळं वाचण्यापेक्षा आपण एक समजून घ्या की जेव्हा कोणत्याही वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1च्या करायच्या असतात तेव्हा तशा करताना म्हणजे शासन आपला हक्क सोडताना कोणत्या ना कोणत्या स्वरूपात तुमच्याकडनं रक्कम किंवा मोबदला वसूल करते आणि हा रक्कम किंवा हा मोबदला जो असतो तो सर्वसाधारणतः त्या जमिनीचं शासकीय मूल्य जे असतं त्याच्या टक्केवारीमध्ये असतो. आता उदाहरणार्थ आपण एखादा यातला तक्ता वाचूया.
आता कृषी प्रयोजनासाठी भोगवटदार वर्ग २ भोगवटदार वर्ग १ मध्ये रूपांतरित करण्याकरता अधिमूल्य किती द्यायचं आहे, त्याचं उदाहरणार्थ जर वाचायचं झालं तर ज्या जमिनी प्रादेशिक विकास आराखड्यात शेती किंवा ना विकास विभागात स्थित आहेत त्यांच्याकरता वार्षिक दरपत्र म्हणजे शासकीय मूल्य जे असेल त्याच्या 25% एवढी रक्कम भरायची आहे, जर तुम्ही अर्ज 31 डिसेंबर 25 पूर्वी केला तर. जर अर्ज 31 डिसेंबर 25 नंतर केलात तर हीच 25% जी रक्कम आहे ती तुम्हाला 75% भरायला लागेल. या नियमांचा मुख्य महत्त्वाचा भाग हा आहे की याच्यामध्ये ठराविक वर्ग 1, ठराविक वर्ग 2 असा काही भेदभाव केल्याचं किमान प्रथम दर्शनी तरी दिसून येत नाहीये. म्हणजे ज्या सगळ्या वर्ग 2च्या जमिनी किंवा भाडेपट्ट्याने दिलेल्या जमिनी आहेत त्या जमिनींना वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याकरता या नियमांचा लाभ घेतला जाऊ शकतो आणि ज्यांना ज्यांना आर्थिकदृष्ट्या शक्य आहे त्यांनी या नियमाचा लाभ अवश्य घ्यावा. त्यातही या नियमांमध्ये मगाशी आपण जे उदाहरणादाखल वाचलं त्यामध्ये 31 डिसेंबर 2025 आणि त्याच्यानंतर अशी दोन विभागणी केलेली आहे. जर तुम्ही अर्ज वगैरे 31 डिसेंबर 2025 पूर्वी केलात तर तुम्हाला नियमानुकूल करण्याकरता किंवा रूपांतरण करण्याकरता थोडीशी सवलत मिळेल. पण जर तुम्ही 31 डिसेंबर 2025 नंतर अर्ज करत असाल तर मात्र तुम्हाला वाढीव रक्कम भरायला लागू शकते. म्हणून ज्यांच्या वर्ग 2 जमिनी आहेत, ज्यांना ते रूपांतरित करायचे आहेत आणि ज्यांना आर्थिकदृष्ट्या शक्य आहे त्यांनी या नियमाचा लवकरात लवकर आणि कोणत्याही परिस्थितीत 31 डिसेंबर 2025 पूर्वी फायदा घेणं हे निश्चितपणे महत्त्वाचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली अवश्य कळवा. या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेले नियम जर तुम्हाला हवे असतील तर आपल्या ऑफिसचा व्हॉट्सॲप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथे तुम्ही त्याची मागणी नोंदवू शकता. मग माझ्या ऑफिसचे लोक तुम्हाला ते कसं मिळेल वगैरे या बाबतीत सगळं सहकार्य आणि माहिती निश्चितपणे देतील. वर्ग 2च्या ज्यांच्या जमिनी आहेत, ज्यांना शक्य आहे त्यांनी या नियमाचा जास्तीत जास्त प्रमाणात फायदा घ्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला पुन्हा एकदा अवश्य कळवा. धन्यवाद.